विषयीचं सुद्धा समुपदेशन करतो. त्यानंतर खाण्यामध्ये म्हणजे अगदी बॅलन्स आणि योग्य आहार. त्यानंतर इन्फ्लमेशन न वाढणारा असा आहार, म्हणजे उष्ण, तीक्ष्ण, अगदी मसालेदार हा असा आहार. त्याच्यामुळे ब्लडचं ॲसिडिक नेचर किंवा त्याच्या जेणेकरून तुमचं याचं आजाराचं इन्फ्लमेशन शरीरामध्ये वाढेल असा आहारसुद्धा आम्ही या ठिकाणी टाळायला सांगतो.
हॅलो.
हो, उभं राहून, कारण आता हे जे पेशंट असतात त्यांना कधी कधी बसता येत नाही जमिनीवर वगैरे, किंवा खाली बसणं अवघड जातं, विशिष्ट मांडी घालणं सुद्धा कठीण जातं. तर आम्ही ह्या हस्तमुद्रा
मी धरू ते.
फक्त हात. आता ही अगदी खूप सावकाश करायची, अगदी हा सरळ श्वास, अगदी जय हात, लक्ष श्वासाकडे.
हां, गोमुखासन.
त्यानंतर दुसरा हात सरळ. आता हात.
तसं. म्हणजे हे कसं आसन दाखवलं की आपण ते
आणि बऱ्याच जणांचं आता सुरुवातीला फ्रोझन शोल्डर वगैरे असतं, हे असतं, तर त्यामुळे हात पोहोचत नाही. बरोबर.
हां, कधी कधी.
तुम्हाला द्यायचं.
तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता आणि हळूहळू मग तुम्ही त्याची हे वाढवू शकता, वर वर वर.
वरती वाढवायचं. वा वा, छान. ही ट्रिक आज छान सांगितली.
तर यांनी खूप छान वाटतं. यांनी पोश्चर पण तुमचं हे होतं, कुबड वगैरे. हे अगदी सगळे जे मी आज सांगितले ते अगदी स्वतःच्या अनुभवाने सांगते या ठिकाणी. आणि थोडा वेळ 30 सेकंड, 1 मिनिट श्वासावर.
प्रॅक्टिकलमध्ये चॅलेंज दिसत नाही का लोणकर? मॅडमला प्रॅक्टिकलमध्ये चॅलेंज नाही.
ही एक हस्तमुद्रा, गोमुखासन की हस्तमुद्रा.
नाही, त्यांच्या बॉडी लँग्वेजवरच लक्ष देतो तिच्या प्रॅक्टिसमध्ये परफेक्ट आहे, तर लेक्चरमध्ये.
यांनी तुमचे लंग्स पण खूप गरुड यामध्ये आपलं शोल्डर आणि एल्बोज हे एका ह्याच्यात, आणि
गरुडासन
बरेचदा हे टिकत नाही किंवा हे होत नाही, मग आम्ही थोडंसं बेल्ट असतात, बेल्टनी त्याला थोडंसं सपोर्ट देतो आणि थोडा
गरुड मुद्रा.
ओके, छान.
वेळ टिकवतो आणि खूप फायदा होतो.
बाळा इकडे साईडला मध्ये काढ मधून.
गरुडासन नाही, ती गरुड मुद्रा आहे. हो सर.
गरुड मुद्रा.
मुद्रा.
सर, नाही, गरुड मुद्रा आहे ती, आसन नाही ना का हो सर?
हं,
मुद्रा दे सर.
हं. हां, चालेल.
शोल्डर्सला आणि बॅकला, मानेला खूप छान वाटतं. मंडूकासन, हस्तमुद्रा,
मुद्रा बिद्रा हे येईल का आपल्याकडे?
मंडूकासन असतं.
नाही येणार.
हो.
हे कोमल
हां, गरुडासन की ऐसे मंडूकासन ऐसे
थोडं
इन्व्हर्टेड नमस्कार.
इन्व्हर्टेड.
ग्रुपवर
हे इथे नमस्कार
लोणकर
यामध्ये थोडंसं आम्ही शोल्डर आणि कोपर मागे हे केलं, त्याच्यामध्ये आपले लंग्स सुद्धा खूप छान एक्सपांड होतात, तो सुद्धा एक फायदा होतो आणि यांनी पण खूप छान वाटायला लागतं.
नमस्कार.
हा थोरॅसिक हा जो आहे ना आपला वर्टिकल, तर याला थोडेसे व्यायाम हे खूप प्रमाणाने आसनं कमी आहे, तर त्याच्यासाठी हा खूप
हं. खूप फायदा आहे. गुड.
पर्वतासन हस्तमुद्रा. आपण पर्वतासन असं करतो, बऱ्याच जणांना ही पकड येत नाही, ग्रीप येत नाही, त्याच्यासाठी आम्ही हात असे ठेवतो आणि याच्यामुळे सुद्धा खूप छान ताण निर्माण होतो आणि सावकाश आणि टिकवला पण जातो.
वाला. ते ग्रिपिंग
त्याच्यामुळे सुद्धा पाठीचा कणा खूप छान पद्धतीने ताणला जातो, मानेला, शोल्डरला आणि खूप छान प्रकारे व्यायाम. ही एक मुद्रा. पर्वतासन हस्तमुद्रा, हस्तमुद्रा, गरुडासन हस्तमुद्रा, गोमुखासन हस्तमुद्रा.
करत असा. ते
आता वेगवेगळ्या प्रकारचे हेड प्रेसेस. हां,
करते जाओ चुपचाप देखो.
त्यांना डोक्याला हलवायचंय पण ते हलत नाही अशा पद्धतीने.
प्रेस.
तर याने मानेच्या जे मसल्स आहेत ते आहेत त्या अगदी खूप छान त्याच्यामध्ये ताकद आणि खूप छान वाटायला लागतं.
काय ऑर्डर आहे तुमची ते सांगा. ऑर्डर टाकून ऑर्डर करायला काही ऑर्डर असेल पहिली ऑर्डर टाका, नंतर तुमची तुम्ही घरून ऑर्डर करू शकता.
10 काउंट, 10 10 to 0 थांबायचं, रिलॅक्स. असं 5 वेळा 10 वेळा सिव्हिअरिटीप्रमाणे हे तुम्ही ऑफिसमध्ये तुमच्या कामाच्या ठिकाणी कुठेही हे करू शकता आणि तुम्हाला छान वाटायला लागतं. हे कपाळ.
और इनका ही है, इनका ही है.
हम्म.
यस, इनका.
हा, ढकलायचं अपोजिट अपोजिट.
हां हां, हे लावायचं, फक्त हलवू द्यायचं नाही, अगदी हे असंच राहील.
हाँ, ये लेफ्ट आणि राईट. ये
आपण ढकलतोय पण हलत नाही असं.
मॅम.
बरेचदा मायग्रेनचं वगैरे कारण सुद्धा मानेमुळे, मानेच्या मसल्सच्या स्टिफनेसमुळे वगैरे असतं किंवा डोकं वगैरे दुखतं. तर मानेला तुम्ही व्यवस्थित व्यायाम दिला, हेड म्हणजे त्याचे हेड आणि शोल्डर एक्सरसाइज, सूक्ष्म व्यायाम सुद्धा खूप काम करतात. नियमित अगदी तुम्ही हे कुठच्या अगदी तुम्ही प्रवासात असा हे असा छोट्या छोट्या ह्या हालचाली आहेत ह्या करत राहिल्या पाहिजे, तर त्याच्यामुळे बराच फायदा होतो.
माईक पाहिजे.
वेळ नसेल आणि हे नसेल. अजून
आणि मग लोअर बॅकसाठी म्हणजे जसं साईडला आहे.
हां,
लंबार रिजनसाठी.
लंबर.
अरे ते डेस्क.
इथे थोडंसं पुढे.
आता सर्व्हायकल किंवा लंबर कॅनॉल स्टेनोसिसमध्ये आपल्याला भुजंगासन म्हणजे बॅकवर्ड बेंडिंगचे आसनं चालत नाही. तर सुरुवातीच्या पर्यंत, नंतर जर हळू केलं तर हळूहळू जर तुम्ही हे केलं थोडीशी फ्लेक्झिबिलिटी वाढवण्यासाठीच्या दृष्टीने तर आपण हळूहळू त्याची ग्रेड कमी ठेवून थोडंसं ते करू शकतो.
मी तर पाठीच्या दुखण्यामध्ये भुजंगासन लई चुकीचं लोक
ते वायर आला ना ते.
नाही, पाठीच्या दुखण्यामध्ये मी दुसरे आसन करून देत नाही
आता बरोबर आलं आता आता खाली जायचं होतं तरी.
ते असतं नसतं.
सूर्यनमस्कार नाही करू शकत.
कधी कधी जागा कमी असते, त्यामुळे आम्ही हात असे ठेवतो, जागा असेल तर.
हा.
त्याच्यामध्ये हा बटरफ्लाय, खूप सिव्हिअर पेन असेल सुरुवातीच्या याच्यामध्ये, माइल्ड टू मॉडरेट, हळूहळू ग्रॅज्युअली तुम्ही वाढवायचं. आणि डोळे बंद, श्वासावर लक्ष, बॉडी रिलॅक्स. आसनांचं एक टेक्निक आहे की ज्या भागाला तुम्हाला व्यायाम द्यायचा आहे, जिथे ताण ठेवायचा आहे त्यावर ताण, बाकीचे जे अवयव ज्यांची इन्व्हॉल्वमेंट नाही आहे त्यांना रिलॅक्स ठेवायचं. अशा पद्धतीने आसन केलं तर त्याचा खूप फायदा होतो आणि आपलं कॉन्सन्ट्रेशन सुद्धा त्या भागावर जास्त होतं. त्याला हाफ बटरफ्लाय. आता याच्यात हळूहळू हा लंबर ट्विस्ट, यामध्ये टाचेवर टाच, अंगठ्यावर अंगठा आणि त्या हाताकडे वळायचं. आणि मर्कट आसन पण म्हटलं जातं. आता यामध्ये हातांचा काही विशेष सहभाग नाही, हातांना ढिलं सोडून द्या आणि कमरेवर ताण होतो, खूप छान वाटतं. हॅलो. आणि आता जिथे जास्त ताण जाणवतो तिथपर्यंत आपला श्वास पोहोचवत राहायचा. दीर्घ श्वसन, खूप छान वाटतं. नेक्स्ट. असंच
त्यांना दिसत नाही डेस्कमुळे.
दिसत नाही. अच्छा, इकडनं.
या वैशाली मॅडमचं काय राहतं?
कोण आहे ते?
फर्स्ट एड या वैशाली मॅडम.
ठीक आहे. याच्यानंतर अंगठ्यावर टाच. आता मान तिकडे, हाताचं तळव.
त्या डेस्कमुळे. हा.
आता कमरेतनं इकडे वळायचं, सावकाश, हळू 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 असं. ठीक आहे. यामध्ये हात खांदे उचलला जायला नको, जेवढं वाकता येईल तेवढंच वाकायचं, जबरदस्तीने वाकवायचा प्रयत्न करायचा नाही, ते आसनाच्या तत्वाच्या विरुद्ध आहे. अगदी हळूहळू हळूहळू जसं प्रॅक्टिस वाढत जाईल, सातत्य, हळूहळू शरीराची फ्लेक्झिबिलिटी, इथे ज्या मसल्स आहे ह्या खूप छान पद्धतीने इथले स्नायू हे खूप छान जे पाठीच्या कड्याला लागलेले असतात ते खूप छान प्रकारे ताणल्या जातात आणि छान वाटतं. या आजारांमध्ये जे काही डिजनरेटिव्ह जे काही चेंजेस झालेले असतात ते आपण त्याला बदलू काही करू शकत नाही, ते आहे तसेच राहतात. पण नक्कीच ह्या आजारांपासून आपल्याला जर त्याला त्या लक्षणांना कमी ठेवायचं आणि चांगलं त्या वेदनांपासून दूर राहायचं आहे तर त्याचे स्नायू आणि मांसपेशींची ताकद वाढवणं, त्यांची फ्लेक्झिबिलिटी वाढवणं हे आपण नक्की त्याचा व्यवस्थित प्रॉपर यूज करणं, त्याचे जे जे कार्य आहेत ते कार्य व्यवस्थित वळणे वाकणे वगैरे हे ते सगळे त्याच्याकडनं करून घेणे, त्यांची स्ट्रेंथ वाढवणं, हे केलं तर हे आजार खूप चांगल्या प्रकारे कंट्रोलमध्ये राहतात. ठीक आहे, रिलॅक्स. हे असे याचे 6 प्रकार आहेत, 6-7 प्रकार आम्ही घेतो. त्यानंतर पायवर नाही, हळू उचलायचं, एकदम नाही. हां, आता याच्यामध्ये पाय थोडासा आतमध्ये वळवला तर काफ मसल आणि हॅमस्ट्रिंग मसल्स ह्या छान ताणल्या जातात.
काही सेकंड असा आणि काही सेकंड याच्यामध्ये ह्या क्वाड्रिसेप मसल्स छान प्रकारे ताणल्या जातात. 10 सेकंड 15 सेकंड्स थांबायचं, रिलॅक्स, असं 10 वेळा. याच्यावर थोडीशी अजून पायामध्ये मसल्स खूपच वीक असतील आणि वेदना म्हणजे आजार खूप जीर्ण असेल, त्याच्यामध्ये आम्ही ॲट्रोपी असेल वगैरे तर आम्ही वजनाची हलकीशी 1 किलो 2 किलो अशी पिशवी तयार केली, ती ठेवूनसुद्धा हे केलं तर त्यांनीसुद्धा खूप फरक होतो. ज्यांना चालता येत नाही, तोल जातात, हे जातात, तर अशांमध्ये त्या ॲक्टिव्हिटीज हळूहळू सुरू व्हायला लागतात. ठीक आहे. त्याच्यानंतर हा पाय एकदम डायरेक्ट झटक्याने पायाने उचलायचा, हा असा, आणि नंतर हळूहळू.
मॉम.
आता बरेचदा हात म्हणजे ही पोझिशन मेंटेन होऊ शकत नाही, त्याच्यासाठी आम्ही कापड घेतो. कापडाने हाताने पकडून ती पोझिशन पायाला जो सरळ राहण्याचा जो ताण आवश्यक आपल्याला हवा आहे तो देण्यासाठी मग आम्ही कधी कधी ओढणी, कापड ह्याचा उपयोग करतो आणि हे ठेवतो. ह्या सगळ्या पोझिशन.
हो, नंबर
आणि आता हातांना रिलॅक्स ठेवायचं, पायावर एकदम हा सुद्धा हा ट्विस्ट, लंबर ट्विस्ट, हा खूप चांगल्या प्रकारे हळूहळू आपण जेव्हा मॉडरेट किंवा पुढच्या आसनांकडे जातो, एक एक लेवल आपण वाढवतो.
बरोबर. सध्या मणक्यावरचा एंड आहे. मणक्यावरचा जे होतं ना त्याचा एंड आहे.
ठीक आहे, एका कुशी
मी आल्यापासून मी पण थोडी उशिरा आली.
या साईड, या साईड,
पहिलंच चालू आहे त्या सरोदे मॅडमचं मणक्याचे आजार होते ना ते वाला त्याचा एंड आहे.
त्या साईड,
आता नेक्स्ट सुरू होईल.
या साईड. आसनांचं जे मुख्य हे आहे की लक्ष श्वासाकडे. अगदी आसनामध्ये सुद्धा आपलं मेडिटेशन, ध्यान हे चाललं पाहिजे.
नाही झालं अजून.
अशा पद्धतीने आपलं आसन मेकॅनिकल नको.
हां, ठीक. हां.
न्यूरोमस्क्युलर कॉर्डिनेशन सुद्धा व्यवस्थित करेक्ट होतं. आता एका कुशीवर हात असा डोक्याखाली सरळ, पाय वर. जर सुरुवातीला नाही उचललं जात, ज्यांना अगदी खूप हे आहे, वय जास्त आहे, एवढं जरी हे केलं 5 ते 10 सेकंड थांबणं, पण जे आता अगदी तरुण आहेत हे आहेत त्यांना अगदी 90 डिग्री अँगल. हस्तपादांगुष्ठासन हे सुद्धा वेगवेगळ्या पोझिशनमधले हस्तपादांगुष्ठासन हे सुद्धा या विकारांमध्ये खूप चांगले रिझल्ट देतात. रिलॅक्स. त्यानंतर मानेसाठी एक हस्तवक्रासन आहे, सरळ. दोन्ही हातांना हलकंसं वर ताणायचं, मान या बाजूला माझ्याकडे आणि हातातनं डाऊन. तर ह्या भागाला हे हस्तवक्रासन थोडा वेळ मेंटेन करायचं.
थोडा वेळ स्थिर राहायचं. स्थिरम सुखम आसनम, स्थिरता, स्टॅबिलिटी. मला खोडसकर सरांचं आठवतं, stability, awareness, attention, relaxation and concentration ह्या 5 गोष्टींनी आपलं आसन हे परिपूर्ण असलं पाहिजे किंवा आसन करताना ह्याचा विचार केला पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी असल्या पाहिजे. सोडून द्यायचं, रिलॅक्स. हे मानेसाठी. अजून आता जर खूप क्रॉनिक हे असेल इलनेस, आता आम्ही ह्याच्यामध्ये अजून एक थोडंसं व्हेरिएशन केलं आहे. अंगठ्यावर टाच, विपरीत दंडासन, हात कमरेच्या बाजूने, तर टाच आणि हे आणि कमरेला वर उचलायचं. हे जे आपलं कंधरासन किंवा सेतुबंधासन आहे ते आपण पाय फोल्ड करून करतो. यामध्ये आपण पाय सरळ ठेवू आणि असं ह्याच्या केलं तर ह्या ग्लुटियल मसल्स आहे याच्यावर खूप छान प्रकारे परिणाम होतो. तर हे एक व्हेरिएशन, रिलॅक्स. हे 10 सेकंड करायचं 3 वेळा किंवा 2 वेळा तुम्ही टिकवू शकता. ठीक आहे. अजून आसनं खूप आहेत.
मॅडम, PMR म्हणजे काय मॅडम?
Primary muscle relaxation.
हो, आणि एक दुसरी एक म्हणजे एक अशी गोष्ट आहे की ज्यावेळेस पेन होतं त्यावेळेस ना बऱ्याच जणांना डिप्रेशन येतं, म्हणजे फार सिव्हिअर मूड जातो त्यांचा.
हां,
त्याच्यासाठी आपण काही टॅबलेट म्हणा, काही मेडिसिन आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून काही देतो का?
देतो ना. आता अशा काही म्हणजे त्या आजारासाठी की मेंटल हे चांगली राहावी.
कारण हा नाही, ॲक्च्युली ऑटोमॅटिक पेन जास्त असलं तर मूड पण.
हां, साय हां, कधी कधी आता तुम्हाला खूपच आहे आणि मूळ हे झालं तर पेन किलर वगैरे घेणं किंवा त्याच्यासाठी आम्ही माइंड कल्चरिंगचे सुद्धा काही अभ्यास असतात, तर त्याच्यापासून आपल्या डायव्हर्ट ते खूप करणं खूप म्हणजे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आणि डिप्रेशनकडे न जाणं हे खूप महत्त्वाचं आहे.
हां,
पण अशा वेळी एखाद्या वेळेस अगदी पेनकिलरचा फार बाऊ करणं, आता तुम्हाला प्रवासात महत्त्वाचं काम आहे हे आहे, तर अशा वेळी तुम्हाला ती गोळी घेणं आवश्यक असते. तर असं अधूनमधून जर घेतली तर हरकत नाही. आयुर्वेदिक काही गोळ्या आहेत तर थोडेसे त्याचे आयुर्वेदालाही साईड इफेक्ट्स आहेत. गुगुळकल्प आम्ही 3 महिने 6 महिने याच्यावर देऊ शकत नाही. काही म्हणतात आयुर्वेद, ते सुद्धा फार काळजीपूर्वक त्या ठिकाणी आपल्याला हे करावं लागतं, त्याचं नियोजन करावं लागतं. पण अधूनमधून काही मेडिसिन जर घेतले तर बऱ्याच वेळा तुम्हाला थोडंसं छान वाटतं आणि चांगली मनस्थिती असली तर आपण थोडंसं काही आपलं जे आहे ते कामसुद्धा व्यवस्थित करू शकतो. तर अशा वेळी एखादं काही हां म्हणजे मेडिसिन एखाद्या वेळेस घेऊ शकतो.
Thank you.
हां, स्लीप डिस्क. हो, स्लीप डिस्कमध्ये समोर वाकणं म्हणजे त्याच्यामध्ये काय आहे ना, योगासनं की उपचार. स्लीप डिस्कमध्ये सुरुवातीला खूप सिव्हिअर पेन असतं, कारण ती डिस्क थोडीशी हे होतं. त्याच्यानंतर त्याच्यामुळे सियाटिका म्हणजे पाय एक दुखणं, कमरेपासून ही जी नाडी असते पाय, तर त्याचंसुद्धा खूप सिव्हिअर पेन, हे 2-3 ती सियाटिका हा आजार नाही तर ते लक्षण आहे, तर ते पण खूप हे होतं. सुरुवातीला कम्प्लीट रेस्ट हे आवश्यक आहे जेव्हा ॲक्यूट कंडिशनमध्ये, आणि मग हळूहळू हळूहळू बरं वाटल्यानंतर ह्याच्यामध्ये स्ट्रिक्टली समोर वाकणं हे टाळलं जातं स्लीप डिस्कमध्ये.
मागे वाकणं हे स्लीप डिस्कमध्ये नंतर हळूहळू चालतं. सुरुवातीला अगदी कम्प्लीट रेस्ट, मग अगदी थोड्याशा हालचाली वगैरे, काही मेडिकेशन्स, आणि खूपच सिव्हिअर कंडिशन असेल, हे असेल तर मग कधी कधी ऑपरेशनसुद्धा करावं लागतं. या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की एक ऑपरेशनचा खूप मध्ये बाऊ असतो, पण कधी कधी ते काही अपघातांमुळे हे असते, काही झाले असतं फ्रॅक्चर्स वगैरे, तर ते करावे लागतात. खूप मणका सरकला असतो किंवा हे. एक माझ्याकडे बँकेतली एक स्त्री आहे, त्या आता खूप छान पद्धतीने, आता त्या रिटायर्ड झाल्या. ऑपरेशन करून आल्यानंतर त्यांचे दोन्ही पाय पॅरालाइज झाले होते. आता कधी कधी असं होऊ शकतं, त्याच्यामध्ये त्याचा दोष नाही आहे, पण त्याच्यानंतर पोस्ट ऑपरेटिव्हसुद्धा काही करेक्शन जर व्यवस्थित योगाभ्यासाचं आयोजन केलं आणि हे दिला तर त्याच्यामुळे सुद्धा खूप फायदा होऊ शकतो. आणि त्याच्यामुळे कदाचित तिथे मसल्स ह्या व्यवस्थित ॲक्टिव्ह न केल्यामुळे, एक्सरसाइज वगैरे व्यवस्थित फिजिओथेरपी न केल्यामुळे कदाचित ती कंडिशन आली असेल. त्यांना व्हीलचेअरचवर असायच्या त्या, आणि आता त्या पूर्णपणे बँकेत त्यांनी त्याच्यानंतरही 5-10 वर्ष काम केलं आणि आता त्या व्यवस्थित रिटायर झाल्या आणि त्या त्यांचं नॉर्मल लाईफ जगतायत. अगदी नाही तर त्यांना अगदी उभंसुद्धा राहता येत नव्हतं. आता अशासुद्धा सगळे काही खूप मिरॅक्युलस असे रिझल्ट फक्त करताना खूप काळजीपूर्वक आणि व्यवस्थित त्याचं नियोजन करावं लागतं. समुपदेशन, काउन्सिलिंग हे सुद्धा फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्याचं मेंटल कंडिशन, मानसिक स्वास्थ्य ह्याचा फार फार मोठा हे होतो. मनोबल वाढवणं. आता स्लीप डिस्कमध्ये माझ्याजवळ आता पेल्विक टिल्ट आम्ही देतो. यामध्ये पोट आतमध्ये आणि पाठीचा कणा इथे आपला नॅचरल कर्व असतो, इथून हा पेन वगैरे जातो. आता थोडंसं पोटाला आत ओढवणं आणि पाठीचा कणा जमिनीला चिटकवणं, ही गॅप या ठिकाणी भरून जाते. इथून पेनही घातला तर जाणार नाही आणि थोडा वेळ ही पोझिशन होल्ड करणं. तर याच्यामुळे थोड्याशा तिथल्या ज्या हे असतात त्या ठिकाणी एक स्पेस निर्माण होते आणि थोडंसं छान वाटतं. असं दिवसातनं 3-4 वेळा तुम्ही करू शकता सुरुवातीच्या याला, अगदी जेव्हा त्रास असतो बेडवर हे केल्या केल्या तुम्ही करू शकता. त्यानंतर पाय सरळ. स्लीप डिस्कसाठी पायाखाली कायम पाय हे असे गुडघे हे असे या पोझिशनमध्ये झोपायचं, या अशा पद्धतीने. त्याच्या याने पण इथे इथला ताण कमी होतो. त्याच्यानंतर एका कुशीवर झोपताना मी दाखवलं उशी ठेवायची, त्याने पण छान वाटतं. आणि स्लीप डिस्कमध्ये हे असे सुरुवातीला, आणि मग थोडंसं उभं राहून ताडासन वगैरे, कोणासन हलकं.
हॅलो.
काय
उशी वगैरे ठेवायची खाली, उशी तकिया.
हां, हां, झोपताना हे आता मी ते दाखवलं त्यामध्ये या ठिकाणी उशी ठेवणे या किंवा टॉवेलचा रोल ठेवणे, तर त्यांनी थोडंसं तुम्हाला खूप कम्फर्टेबल वाटतं. इव्हन आसन करताना वगैरे पण तुम्ही असं हे प्रॉप्स असे वापरू शकता की जेणेकरून तुम्हाला कम्फर्टेबली आणि मुवमेंट्स थोड्याशा होतात आणि थोडंसं डॅमेज होत नाही त्या ठिकाणी. ठीक आहे. जास्त हां
हरिओम मॅडम, मी डॉक्टर भागवत योगी. माझा एक प्रश्न असा आहे, जे पंचक्रमाने ज्या व्यक्तीला सायटिका त्रास आहे किंवा एखाद्या व्यक्तीला मणका विकार आहे, गादी सरकलेली आहे, तर त्या व्यक्तीला आपण जे चिकित्सा करतो तर तुमच्या प्रॅक्टिसनुसार तो कव्हर होतो का विना ऑपरेशन, ऑपरेशन न करता?
हां सायटिकामध्ये फारसं ऑपरेशनच लागतं असं नाही आहे. मी आधीच सांगितलं की तो अगदी पूर्ण क्युअर होऊ शकतो. काही मेडिसिन्स वगैरे हे काय अगदी हळूहळू ती आपलं शरीर बरेचदा ऑटो करेक्ट करतं. बरेचदा असं होतं आपण काय करतो, घाबरून अगदी जातो आणि हे तसं काही काही कंडिशनमध्ये तेही ठीक असतं, पण आपोआप आपलं शरीर आहे हे हळूहळू ॲडजस्ट करायला लागतं आणि ते तिथे त्या हिलिंग प्रोसेस जी आहे ती आपोआप शरीरामध्ये ती एक आधी नॅचरल त्याची टेंडन्सीच असते. तर त्यामुळे हळूहळू जर थोडासा वेळ गेला आणि आपण रेस्ट आणि प्रॉपर हे घेतलं तर अगदी सायटिकाचा त्रास हा कमी होऊ शकतो.
मणक्याचा सुद्धा कव्हर होतो?
हां,
मणक्याचा जो विकार आहे, एखाद्याला मणक्याची गादी सरकली असेल तर कव्हर होतो का?
हो हो हो. इव्हन मी आता म्हणजे काही माझे अनुभव आहेत हे असं हे असेल म्हणून आम्ही सुरुवातीचा MRI आणि नंतरचा MRI हे सुद्धा करून पाहिले तर दुसऱ्या MRIमध्ये आफ्टर पूर्ण चेंजेस हे नाहीसे झालेले आहेत आणि 108 सूर्यनमस्कार तो व्यक्ती घालेल. एका कोचिंग क्लासेस चा तो हे आहे प्रोप्रायटर, तर तो 108 सूर्यनमस्कार आज घालतो. तर असे खूप सारे, फक्त साधना ही व्यवस्थित झाली पाहिजे, कॉन्फिडन्स पाहिजे, श्रद्धा पाहिजे आणि बस ते त्या सातत्याने जर केलं तर निश्चित इच्छाशक्ती असेल तर अगदी हे होऊ शकतं. आणि शक्यतोवर हे सांगतो की ऑपरेशन शक्यतोवर टाळा, पण एक काही काही याच्यामध्ये
मॅडम,
सूरज, सूरज,
पर्यायच नसतं, काही काही याला उत्तरच नसतं, त्याला तेच करावं लागतं. पण काही काही याच्यामध्ये आपण थोडंसं चान्स घेऊ शकतो.
सरक ना. ए सूरज.
आणि योग थेरपिस्ट म्हणा, आयुर्वेदिक, आम्ही सुद्धा बघतो की इथे आपण हात लावू शकतो का, लावायला पाहिजे का, अगदी सारासार विचार करून इथे आपण करू शकतो. आणि ट्रायल्स आणि एअर्स आणि हे ते अगदी साध्या साध्या ट्रीटमेंट, पण त्याच्यामुळे सुद्धा साधे साधे आसनं, काहीतरी रिलॅक्सेशन यांनी खूप फायदा होतो. आणि मानसिक स्थिती छान झाली ना, अगदी तुमची मनस्थिती अगदी पॉझिटिव्ह ॲटिट्यूड, आनंदी, अगदी नेहमी फील गुड या कंडिशनमध्ये राहायचं, हॅपी गो लकी असं जर राहिलं तर तुमचं आपोआपच शरीरामधले अनेक दुखणं हळूहळू कमी, ते सिमटम्स आहे हे कमी होतात. आणि असं पॉझिटिव्ह फ्रेम असल्यावर माइंडच थोडंसं पुढे काहीतरी ॲक्टिव्हिटीज करू शकतो किंवा सहकार्य करू शकतात. त्यामुळे तो ॲटिट्यूड फार महत्त्वाचा आहे.
मॅडम, मी मनोज लोणकर, निरामय योग केंद्राचा विलनकर सरांचा विद्यार्थी आणि तुमचा विद्यार्थी आहे.
अच्छा.
आम्हाला शिकवताना सांगितलं की योग शिक्षकाला मर्यादा आहे, त्यांना फक्त योग शिकवावा, चिकित्सा करू नये.
हो. हो.
आणि आज आमच्याकडं समाजामधून डिमांड आहे की चिकित्सा दृष्टिकोनातूनच आमच्याकडं योग शिक्षकाकडे पाहिल्या जाते.
बरोबर.
आणि मग आम्हाला असं विचारायचं आहे की तुमच्यासारखे डॉक्टर्स मंडळी आणि योग शिक्षक यांचे एकत्रित वर्कशॉप आयोजित करून आमच्यासारख्या नवीन विद्यार्थ्यांना, ज्यांचं MA योग आहे, PhD आहे, यांच्यासाठी काही संधी उपलब्ध करून देता येतील का?
पण हां हां.
आणि ती सातत्यानं, उगा एक वर्कशॉप झाला, तुमचं 2 तास ऐकलं, तर विद्यापीठाला पण विनंती आणि आपल्याला पण विनंती की डॉक्टर्स मंडळी यांनी आमच्या योग शिक्षक आणि जिज्ञासू विद्यार्थ्यासाठी काही वर्कशॉप आयोजित करावे आणि त्याच्यासाठी तुमच्याकडे प्रोग्राम काय आहे ते आम्हाला सांगावं, विनंती.
हो हो, बरोबर, बिलकुल, कारण खूप आवश्यक आहे. योग थेरपिस्ट आहे खऱ्या अर्थाने तर ते फार कमी आहेत आणि त्यामुळे अगदी नुसतं योग शिक्षक जे आहेत त्यांना आपल्या जो योग थेरपिस्ट आहे त्याला आपल्या शरीराचं, बॉडीचं, त्या मसल्स आहे, वेगवेगळ्या रचनांचं पूर्ण नॉलेज पाहिजे, है ना. तर त्यांना कसा त्यांचा वापर करून घ्यायचा, असं केलं तर त्याच्यावर काय परिणाम होऊ शकतो किंवा असं केल्याने वर्स कंडिशन होऊ शकते, हे सगळं याचं त्याला प्रॉपर नॉलेज असलं तरच त्यांनी योग थेरपीकडे जावं, हे अगदी आहे. पण तशी याच्यामध्ये आपल्या समाजामध्ये योग थेरपिस्टची कमी खूप आहे आणि त्यातही डॉक्टरांना तर आपोआपच त्यांचं नॉलेज असतंच, पण असे चांगले योग थेरपिस्ट तर त्याच्यासाठी असे काही कोर्सेस आहेत योग थेरपीचे, post graduate diploma in yoga therapy असे काही काही युनिव्हर्सिटीमध्ये हे झालेले आहे, तो कोर्स करणं याच्याने सुद्धा तुम्हाला फायदा होतो. आणि असे तुमची जी मागणी आहे ती अगदी योग्य आहे. अशा प्रकारचे जर वर्कशॉप हे घेतले तर पेरीफेरी छोट्या छोट्या गावांमध्ये सुद्धा जिथे योग शिक्षक काम करतात तर त्यांना सुद्धा ते छोटे मोठे असे अगदी मायनर हे काही असतील काही तर त्याच्यासाठी ते मार्गदर्शन करू शकतात आणि रिलीफ देऊ शकतात. धन्यवाद. हां,
हा शेवटचा प्रश्न आहे. पुढचं सेशन आपल्याला सुरू करायचं आहे. हा शॉर्ट.
हो, वामकुक्षी करताना डाव्या कुशीवर, कारण आपला जो जठर, हां हां, एकतर जेवल्या जेवल्या झोपायचं नाहीये, रात्रीचा हा जो नियम आहे, हां, तर त्यावेळी तुम्ही दुपारी झोपायचंच नसतं, त्यामुळे पण आता थोडासा आराम करायचा आहे म्हणून ती वामकुक्षी दुपारच्या वेळी थोडीशी अगदी ह्याच्या वेळेची, रात्रीच्या वेळेची झोप आहे ती तुम्ही हे करू शकतात, पण डाव्या कुशीवर झोपलेलं जास्त असं काही नाही, कुठल्याही कुशीवर झोपू शकतात ज्याच्यामध्ये तुम्हाला कम्फर्टेबल वाटतं. फक्त जेवल्या जेवल्या हे झोपणं दुपारनंतर सुद्धा, आणि दुपारी तर आपण हे करतो पण त्याच्यानंतर हे करू शकतात. असं काही नाही की डाव्याच कुशीवर, एकाच कुशीवर नाही, कधी पण आपल्या पोझिशन ह्या थोड्या थोड्या वेळाने इंटरव्हलनी ह्या बदलल्या पाहिजे. झोपताना म्हणा, चालताना म्हणा, बसताना, उभं राहताना ह्या जर बघितल्या तर त्याच्या कुठल्या त्या एकाच स्थितीमध्ये त्या मसल्सवर ताण येत नाही.
मॅडमचे खूप खूप आभार. मी सर्वांना विनंती करेन की जेवढं लेक्चर तुम्हाला मॅडमचं आवडले तितक्या जोरात आपण टाळ्या वाजवाव्यात.
Thank you, धन्यवाद.
सगळेच प्रश्न आस्थेचे असल्यामुळं त्याला कुठेतरी आपल्या वेळेची मर्यादा पण आहे. मी मॅडमचे मनस्वी आभारी आहे. विद्यापीठाच्या वतीने आपण अतिशय मौल्यवान वेळ या सर्वांसाठी दिला आणि आमचा क्वालिटी ऑडियन्स आहे. जरी गर्दी कमी असेल तरी दर्दी चांगली आहे. या सर्वांची आपण आभार मानूया. आणि यानंतर मी नातू मॅडम, डॉक्टर उल्का नातू मॅडम या इथं उपस्थित आहेत, त्यांना विनंती करतो त्यांनी व्यासपीठावरती यावे. आणि सर्वांना विनंती की नातू मॅडम आपल्यासाठी.